हॅलो जिल्हाध्यक्ष
केलं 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 केलं.
बोला की.
आज अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील अजित दादा पवार यांच्या घरी जाणार आहेत आणि आमची काय चूक झाली आणि आम्हाला का मारलं याचा जबाब विचारण्यासाठी जाणार आहेत. जोपर्यंत कृषी मंत्री कोकणे साहेबांचा राजीनामा होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन मागं उठणार नाही. आज आमची काही चूक नव्हती. आम्ही शेतकऱ्यासाठी जे विधान भवन आहे त्या विधान भवनामध्ये पत्रकार त्यांचे डाव खेळ रमी खेळत होते, त्याचं निवेदन द्यायला आम्ही गेलो होतो, तर आम्हाला मारहाण झाली. आज आम्ही दादाला हेच विचारणार आहोत की आमची काय चूक झाली, आज आम्ही काल आम्हाला मारून टाका अशी भूमिका आमच्या विजयकुमार घाडगे पाटलांनी घेतलेली आहे.
काय दुख दादा, काय सांगाल तुम्ही आता कसा कसा रूट असणार आहे आणि काय असेल त्या संदर्भात माहिती सांगा.
अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांनी कृषी मंत्र्याचा राजीनाम्यासाठी सुनील तटकरे हे पक्षाचे अध्यक्षांना भेटले असता त्या ठिकाणी त्यांना सविस्तर निवेदन दिलं व ते जे पत्त्याचा डाव एका विधिमंडळामध्ये ज्या ठिकाणी कायदे आणि योजना त्या ठिकाणी अंमलात आणल्या जातात, जिथे महत्वाचे निर्णय घेतले जातात, अशा विधिमंडळामध्ये कृषी मंत्री असंवेदनशीलपणे त्या ठिकाणी पत्ते खेळत होते. हे कुठेतरी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना शोभणारं नाही आणि जनतेलाही शोभणारं नाही. अशा चांगल्या व्यक्तीला त्या ठिकाणी तुम्ही कृषी मंत्री पद द्यावं हे एवढंच सांगण्यासाठी त्या ठिकाणी दिले होते आणि त्यांना फक्त पत्ते त्यांनी भेट दिले, परंतु नंतर त्यांच्यावरती अमानुष म्हणजे असा हल्ला त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. त्यांच्या पक्षाचे जवळपास 40 ते 50 कार्यकर्ते अचानक आतमध्ये घुसून चव्हाण या नावाचा कार्यकर्ता त्याच्यासोबत 40-50 कार्यकर्त्यांनी मिळून त्यांना बेदम मारहाण केली. जीवे मारण्याचा प्रयत्न विजयकुमार घाडगे पाटील व त्यांच्यासोबतच्या सहकाऱ्यांना केलेला आहे आणि पोलीस प्रशासन गुन्हा दाखल केला आहे, परंतु एका तासामध्ये फक्त नोटीस देऊन त्या कार्यकर्त्यांना सोडवलं जात आहे. ही फक्त सत्तेची मस्ती आहे.
बोला बोला बोला.
आता विजयकुमार घाडगे पाटील हे मुंबईला अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांच्या भेटीला ते निघालेले आहेत आणि त्यांना ते जाब विचारणार आहेत की आमचं नेमकं चुकलं काय.
कशा प्रकारचा रूट असणार आहे? तुळजापूरला थांबणार आहे?
तुळजापूर, सोलापूर, मोहोळ, त्याच्यानंतर पुणे मार्गे मुंबईला अजितदादा पवार यांच्या निवासस्थानी ते जिथे असतील त्या ठिकाणी आम्ही जाऊन त्यांना भेटणार आहोत मुंबईला, असं घाडगे पाटलांनी जाहीर केलेलं आहे. तरी सर्व अखिल भारतीय छावा संघटनेच्या व सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण ज्या ज्या भागामध्ये या पुणे हायवेला असाल त्या ठिकाणी आपण सहभागी व्हावं ही विनंती.
चालेल.